महासंघाचे आमचे अध्यक्ष संतोष नागसेकरजी, आमच्या नागपूरचे उपाध्यक्ष डॉक्टर अरुण वराडेजी, महाराष्ट्राच्या आमच्या अध्यक्षा गीताताई महाले, आमचे महासचिव नकवी पटेलजी, त्या ठिकाणी बसलेले आमचे कार्यालयीन सचिव सुदाम शिंदेजी, या सगळ्यांच्या माध्यमातून मी या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. पत्रकार परिषदेचा विषय उद्याच्या निमित्तानं आहे. उद्या 7 ऑगस्ट 1990ला तत्कालीन प्रधानमंत्री माननीय VP Singh यांनी देशामध्ये पहिल्यांदा केंद्रीय सरकारी नोकऱ्यांमध्ये ओबीसींना 27% आरक्षणाची घोषणा केली होती आणि त्या घोषणेला ही घोषणा 7 ऑगस्टला केली होती, 9 ऑगस्टला राज्यसभेमध्ये केलेली होती आणि 13 ऑगस्टला त्या सरकारने या संदर्भात एक शासकीय परिपत्रक काढून जाहीर केलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की देशामध्ये ज्या ओबीसी आरक्षणाची प्रतीक्षा होती, 300 भारताच्या संविधानाच्या 340 कलमामध्ये अशा अनुसूचित जाती जनजातीच्या शिवाय असलेल्या सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयांची पडताळणी करा, अभ्यास करा, त्या निमित्तानं आयोग स्थापित करता येतो आणि त्याच्या शिफारशी सरकारकडे सुपूर्द केल्यानंतर सरकार त्याच्यावर विचार करून त्या शिफारशी लागू करण्याचे प्रयत्न करते. 1953ला पहिला आयोग स्थापित झाला, काका कालेलकर आयोग, परंतु त्याच्या शिफारशी लागू झाल्या नाही. आणि त्याच्यानंतर 1978ला अध्यक्षतेखाली मंडल आयोगाची स्थापना झाली. त्याचा रिपोर्ट 1980ला सादर झाला. त्यावेळेस ते जे सरकार होतं जनता पार्टीचं 1978चं, ज्या काळी हा मंडल आयोग स्थापन झाला होता ते सरकार गेलं, इंदिरा गांधींचं सरकार आलं 1980ला, तरी हा आयोगाचा रिपोर्ट लागू झाला नाही. आणि नंतर 1990 साली, 1989 साली स्थापित झालं VP सिंगांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकारने ऐतिहासिक पहिल्यांदा या देशातील 52% ओबीसींना संविधानाच्या अंतर्गत अधिकाराची मेजवानी दिली. तो दिवस उद्याचा 7 ऑगस्टचा दिवस आहे. त्याची आठवण आपल्याला करायची आहे, त्या VP सिंगांची कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि त्या संबंधानं आमची ही पत्रकार परिषद आहे. बरंच त्याच्यानंतर 35 वर्ष उलटून गेलेले आहेत, संघटना वाढल्या, परंतु ओबीसीच्या न्यायाच्या बजेट हे उंटाच्या तोंडातल्या जिऱ्यासारखं आहे. 35 वर्ष झाले ओबीसी संघटना सातत्यानं लढा देत आहेत. ओबीसी स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण ओबीसीच्या हातातलं आहे, त्यांच्या मताच्या भरोशावर आहे, म्हणून तिथे ओबीसीचे प्रतिनिधित्व दिसते. परंतु आजही विविध केंद्रीय सरकारी संस्थांमध्ये पाहिलं, आजही 27%, 52% लोकसंख्या असलेल्या ओबीसीचं प्रतिनिधित्व केवळ 19% आहे. आणि राज्यामध्ये फार मोठी आपण ओबीसी ओबीसी आपण करतो, पण राज्याच्या सरकारी नोकऱ्यांच्या विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये ओबीसींना 27% आरक्षणाच्या ऐवजी 19% आरक्षण आहे. आणि 19% आरक्षण असताना सुद्धा विविध सरकारी अधिकाऱ्यांच्या पदावर फक्त 9% ओबीसीची संख्या आहे. याचा अर्थ ओबीसीचा न्याय तीळ तीळ पुढे सरकत आहे. ओबीसीच्या संघटना वाढल्या, परंतु न्याय अद्याप वाढलेला नाही. ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेस त्यावेळेस ज्यांनी विरोध केला, रस्त्यावर आले, सरकार पाडलं. आनंदाची गोष्ट अशी आहे की ते सुद्धा आता ओबीसी न्यायाच्या बाजूनं आपल्या कार्यक्रमामध्ये दिसू लागलेले आहे. चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. कदाचित ओबीसी न्यायाचा दबाव असेल, परंतु हे सगळं होत असताना आजही ओबीसींचा जो अधिकार आहे त्याचा अधिकाराच्या संदर्भात जर तुम्ही महाराष्ट्राचं बजेट पाहिलं, केंद्राचं जर बजेट पाहिलं, तर अजूनही 1% सुद्धा तरतूद त्याच्यामध्ये केलेली नाही. जर 1% तरतूद जर केलेली नसेल तर ओबीसींचा न्यायाचा जो काही आपण जो लढा देतो आहोत त्या लढ्याची यशस्वीता कशी शक्य होणार आहे, हा विषय घेऊन आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आलो आहोत. वेगवेगळ्या ज्या काही प्रस्ताव आहेत, हे प्रस्ताव कोणत्याही ओबीसी संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत सादर केलेला नाही आहे. अत्यंत वेगळ्या क्रांतिकारी प्रस्ताव आम्ही या ठिकाणी सादर करणार आहोत. उद्या माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे द्वारा माननीय प्रधानमंत्र्यांकडे आम्ही केंद्रीय सरकार संदर्भात काही प्रस्ताव सादर करणार आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे संबंधानं आम्ही माननीय राज्यपालांकडे आम्ही ते प्रस्ताव सादर करणार आहोत. कारण की हा आवाज जो आहे तो आवाज जोपर्यंत यांच्या कानी पडणार नाही, यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, आमच्या मागण्यांचा प्रस्ताव यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, तोपर्यंत कदाचित या मागण्यांना त्याच त्याच ठिकाणी अजूनही तीळ तीळ सरकावं लागेल. आणि कदाचित ओबीसीचं जे प्रतिनिधित्व आहे 27% महाराष्ट्र राज्यामध्ये 19% प्रतिनिधित्व सरकारी नोकऱ्यांमध्ये पूर्ण करण्यासाठी कदाचित पुढचे 100 वर्ष लागू शकतात. आणि आम्ही म्हणतो, जिसकी जितनी संख्या भारी उतनी हिस्सेदारी. मार आम्ही खूप मागण्या करत आहोत, मांडणी करत आहोत, मग त्या अनुषंगाने जाती जनगणना आपण समोर करत आहोत. परंतु असं असताना सुद्धा जे काही प्रत्यक्षामध्ये जे काही अनुभव आहे त्या अनुभवाकडे पाहता ओबीसीचा न्याय दम घुटत चाललेला आहे ओबीसी न्यायाची. आणि ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमची सर्वात पहिले मागणी आहे केंद्र सरकारकडे, ज्या व्हीपी सिंगांनी ओबीसी न्यायाचा ऐतिहासिक निर्णय घेतला, आमचं म्हणणं आहे त्यांना लवकरात लवकर मरणोपरांत भारत रत्न प्रदान करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे की 2011ला सामाजिक आर्थिक जाती जनगणना झाली होती, त्याचा रिपोर्ट केंद्र सरकारकडे आहे. केंद्र सरकारला आमचं आव्हान आहे, तुमची जाती जनगणना जेव्हा हो तेव्हा हो, होईल की नाही माहित नाही, तुम्ही घोषणा केलेली आहे, परंतु ती जाती जनगणनेचा सामाजिक आर्थिक सर्वेक्षण झालेला आहे 2011ला, तो लवकरात लवकर जाहीर करा, ही मागणी आम्ही, हा प्रस्ताव आम्ही घेऊन आलेलो आहोत. तिसरा असा आहे, आमच्या महाराष्ट्र राज्याचे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, केंद्र सरकारने NCBC National Commission of Backward Class मध्ये म्हणजे संविधानामध्ये 338 कलमामध्ये संशोधन करून 338 ब च्या अंतर्गत राष्ट्रीय ओबीसी आयोगाला मान्यता दिली. या आयोगाचं काम काय आहे? जातीची पडताळणी करणं आणि ओबीसी सूचीमध्ये जातींना सामील करणे आणि ओबीसी न्यायाचा विषय समोर करून न्याय देणे. परंतु महाराष्ट्रामधले बऱ्याच जाती आहेत, पवार समाज महाराष्ट्राच्या जातीमध्ये आहेत, ओबीसी जातीमध्ये, पण केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीमध्ये अजूनही पवार समाजाला सामील करण्यात आलेलं नाही. 3 वर्षापासून ते सगळे मंडळी संघर्ष देत आहेत, परंतु अजूनही सामील. आमची मागणी अशी आहे, सगळ्या राज्यातल्या ओबीसी सूचीमध्ये सामील सगळ्या ओबीसी जातींना केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीमध्ये सामील करण्यात यावं. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, UPSC असो परीक्षा असो की नीट असो, JEE परीक्षा असो, या सगळ्या परीक्षांमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल आणि त्या अनुषंगाने तुम्हाला जर दाखले घ्यायचे असेल तर केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीमध्ये त्या त्या जाती असणं आवश्यक आहे. हा मोठा कळीचा प्रश्न आहे, परंतु अजूनही सुटलेला नाही. ही आमची मागणी आहे. आणखी एक महत्वाची मागणी आहे, पूर्व सरन्यायाधीश दिल्लीच्या नॅशनल लॉ स्कूलचे आता डायरेक्टर झालेले आहेत, परंतु या नॅशनल स्कूलमध्ये, लॉ स्कूलमध्ये महाराष्ट्रात सुद्धा औरंगाबाद, नागपूर आणि मुंबईमध्ये आहे लॉ स्कूल आहे, परंतु या लॉ स्कूलमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये आहे, अनुसूचित जाती जमातीला रिझर्वेशन आहे, परंतु या नॅशनल लॉ स्कूलमध्ये अजून सुद्धा आरक्षणाचा कायदा लागू झालेला नाही. त्याचा प्रस्ताव आमच्या आहे. या संबंधानं आमची मागणी आहे महत्वाची आणखी केंद्र सरकारच्या संबंधानं की क्रिमी लेअर मधून, क्रिमी लेअरचे 6 मापदंड आहेत सरकारी नोकरीच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात, व्यावसायिक जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या संदर्भात. आमची मागणी आहे की शेतकरी वर्गाला या मापदंडातून वगळण्यात यावं, ही आमची मागणी आहे. सगळ्या केंद्रीय उच्च शैक्षणिक संस्था, विश्वविद्यालय याच्यामध्ये आजही असोसिएट प्रोफेसर असो, प्रोफेसर हो, या पदामध्ये ओबीसी नगण्य आहे. आमची मागणी आहे की किमान डायरेक्ट रिक्रुटमेंट मध्ये असिस्टंट प्रोफेसर मध्ये रिझर्वेशन आहे. आमची मागणी आहे जेवढे रिक्त पद आहेत ओबीसीचे ते ताबडतोब एक वर्षामध्ये या सगळ्या संस्थांमध्ये दाखल करण्यात यावे. आणखी महत्वाची आहे, UPSC मधील निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती करता सांगतो, या वर्षीमध्ये IAS आणि IPS च्या परीक्षांमध्ये, UPSC अंतर्गत घेणाऱ्या परीक्षेमध्ये सगळ्या ओबीसी वर्गातल्या विद्यार्थ्यांना सामान्य वर्गाच्या मुलापेक्षा जवळपास 50% गुणांक कमी मिळाले. याचा परिणाम काय होतो? याचा परिणाम असा होतो की जे गुणांकांनी ओबीसी विद्यार्थी आलेले आहेत ते IAS मध्ये जे रँक आहे त्यांचा, त्या रँक मध्ये ते जाऊ शकत नाही आणि मग त्यांना IPS च्या रँकेमध्ये जावं लागतं. म्हणून आमचं म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेमधून, परीक्षा प्रक्रियेमधली मुलाखतची जी प्रक्रिया आहे ते संपुष्टात यावी. आता काही महाराष्ट्राच्या संदर्भातल्या मागण्या आहेत. महाराष्ट्राच्या संदर्भातली महत्वाची मागणी अशी आहे की 50% ओबीसीचं सिलिंग आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण लागू केल्यामुळे 60% वर ओबीसी आरक्षण हे सगळं आरक्षणाची प्रक्रिया गेलेली आहे. जर आरक्षणाची लिमिट महाराष्ट्र सरकारने ओलांडलीच आहे, कायदा बनवलेला आहे, तर आमचं म्हणणं आहे की जे ओबीसीचा मंडल कमिशननी 27% ओबीसी साठी रिझर्वेशन जाहीर केलेलं आहे, ते ओबीसीचा 27%चं रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने ताबडतोब लागू करावे आणि 19% रिझर्वेशन मध्ये वाढ करावी, याची हिंमत महाराष्ट्र सरकारने दाखवावी असं आम्ही महाराष्ट्र सरकारला आवाहन करतो. आणि सगळ्या शेड्यूल एरियामध्ये, आदिवासी बहुल एरियामध्ये क आणि वर्ग ड मध्ये ओबीसीचं रिझर्वेशन काही काही ठिकाणी नगण्य आहे. गडचिरोली, नंदुरबार 0% रिझर्वेशन आहे. EWS जे नवीन आरक्षण आलं 10% आरक्षण, ते आरक्षण मात्र कायम आहे. आमची मागणी अशी आहे, या सगळ्या शेड्यूल जिल्ह्यामध्ये सुद्धा क आणि वर्ग ड च्या नियुक्त्यांच्या मध्ये सुद्धा ओबीसीना 27% आरक्षण लागू करण्यात यावं. तामिळनाडूमध्ये तामिळनाडू सरकारने सगळ्या स्थानिक राज्याच्या मेडिकल कॉलेज व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये त्यांनी नीट जेई परीक्षा संपुष्टात आणली. सरळ 12वीच्या गुणांकाच्या आधारावर या मेडिकल कॉलेजमध्ये आणि व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये डायरेक्ट प्रवेश आहे. आमची मागणी अशी आहे, महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रातील जे काही सरकारी कॉलेजेस आहे, खाजगी कॉलेजेस आहे, मेडिकल कॉलेज आणि व्यावसायिक अभ्यासक्रमातील कॉलेजेस आहे, या कॉलेजेस मधून नीट आणि जेई या परीक्षांची अट ती काढण्यात यावी आणि डायरेक्ट 12वी गुणांकाच्या आधारावर या सगळ्या कॉलेजेसमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांना, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात यावा, ही मागणी आहे आमची. आमची मागणी अशी आहे महाराष्ट्रामध्ये किंवा केंद्र सरकारकडे, केंद्र सरकार हे ओबीसी एम्प्लॉईज, BSNL चे ओबीसी एम्प्लॉईज महासंघाचे अध्यक्ष आहेत संतोष नारसेकर, गेल्या 3 वर्षापासून लढाई देत आहे की BSNLच्या प्रक्रियेमध्ये ओबीसी एम्प्लॉईज युनियनला सुद्धा मान्यता देण्यात यावी. केंद्र सरकारच्या कुठल्याही खात्यांच्या या सगळ्या कामकाजांमध्ये ओबीसी एम्प्लॉईज संघटनेला मान्यता दिली नाही. अनुसूचित जाती जमातीच्या संघटनेला मान्यता आहे, परंतु ओबीसी एम्प्लॉईज संघटनेला मान्यता दिलेली नाही आहे. आमची आणखी मागणी आहे महाराष्ट्राच्या संदर्भात, जे महाज्योतीचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये फेलोशिप आहे, विविध प्रशिक्षण योजनाच्या अंतर्गत जे ओबीसी विद्यार्थी आहेत त्यांना अनुदान राशी देण्यात येते आणि अत्यंत अपारदर्शी काम आहे आणि त्यातल्या त्यात तटपुंजी तरतूद आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच ओबीसी विद्यार्थ्यांना लाभापासून वंचित व्हावं लागतं. आमची अशी मागणी आहे, सगळं बंद करा.
आणि या सगळ्या योजना ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत या सगळ्या योजना लागू झाल्या पाहिजे. आणि डिमांड लाभार्थीची संख्या सरकार ठरवते आणि त्यानुसार बजेटचं प्रावधान करते आणि बजेटचं प्रावधान केलं त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना बसवावं लागते. आमचं असं म्हणणं आहे. आमचे शहराध्यक्ष नारायण चिंचोले आले. आमचं मागणी अशी आहे की डिमांडच्या आधारावर जेवढी ओबीसी विद्यार्थ्यांची डिमांड आहे त्या डिमांडनुसार या सगळ्या योजनांमध्ये लाभार्थी ठरले पाहिजे आणि त्या पद्धतीचं बजेट प्रावधान ओबीसी आर्थिक विकास मंडळामध्ये लागू झालं पाहिजे. आमची मागणी आहे की जवळपास 5,000 करोडचं बजेट ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचं झालं पाहिजे आणि या सगळ्या योजना त्याच्यामध्ये सामील झाल्या पाहिजे, त्या आधारावर ओबीसी लाभार्थी ठरले पाहिजे, अशी आमची सगळी मागणी आहे. आणखीन एक महत्वाची आहे, ओबीसींना व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये फक्त 50% फी सवलत आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, व्हीजे आणि एनटींना 100% आहे. हा का भेदभाव आहे? आमची मागणी आहे या सगळ्या अभ्यासक्रमामध्ये, व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये ओबीसींना, जे ओबीसी पात्र आहेत, ओबीसी आरक्षित कोट्यामध्ये ज्यांचा प्रवेश झालेला आहे, त्या सगळ्यांना 100% ही सवलत मिळाली पाहिजे. अशा विविध प्रस्ताव आम्ही माननीय राज्यपालच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे सपूर्द करणार आहे आणि माननीय प्रधानमंत्र्यांकडे केंद्र सरकारच्या संदर्भातल्या ज्या काही आमचे प्रस्ताव आहेत ते आम्ही उद्या सादर करणार आहोत. या संदर्भात आणखीन आपल्याला काही जर विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
सर, इसके पहले भी आपने प्रेस कॉन्फ्रेंस ली थी ऐसे ही ओबीसी समाज के लिए, तो अभी तक आपकी कौन सी मांगे पूरी हुई?
वही तो कह रहे हैं हम लोग यही कह रहे हैं कि ओबीसी का आंदोलन बढ़ते जा रहा है, ओबीसी की जनसंख्या बढ़ते जा रही है, लेकिन वही कह रहे हैं हम, 35 साल पहले वीपी सिंह ने ओबीसी आरक्षण की घोषणा की थी, उससे तिल मात्र ओबीसी का न्याय सरकार नहीं.
नहीं, आपकी बहुत सारी मांगे नहीं पूरी हुई।
तो हमारा ये कहना है कि जो कह रहे हैं सरकारें कि हम ओबीसी का न्याय कर रहे हैं, उनके सामने उनका आईना उनको दिखाने के लिए हमारी ये प्रेस कॉन्फ्रेंस है. हम लोग आंदोलन करते हैं, कब से लड़ रहा हूं मैं? 87 से.
कितने साल हो गए? 37 साल. तब से लड़ रहा हूं. तब से केवल वीपी सिंह ने मंडल कमीशन के माध्यम से ओबीसी को 27% रिजर्वेशन की घोषणा की. 27% 1990 में घोषणा की, लेकिन केंद्र सरकार की नौकरी में केवल 19% अभी तक आरक्षण भरा गया है. महाराष्ट्र में 1994 को ओबीसी का रिजर्वेशन 19% किया, लेकिन महाराष्ट्र के सरकारी पदों पर केवल 9% ओबीसी की संख्या है. फिर ये सरकारें जो कहती है हम ओबीसी के लिए न्याय कर रही है, आपके मंच पे आते भाषण भी देते हैं ये लोग, लेकिन हमारा ये कहना है कि ये क्यों ऐसा चित्र है ओबीसी के न्याय का, ये उजागर करने के लिए प्रेस कॉन्फ्रेंस है. आखिर में हम उजागर नहीं करेंगे, उनके कानों तक नहीं पहुंचेंगे, दबाव नहीं बनाएंगे, तो हमारा न्याय आगे कैसा बढ़ेगा, ये हमारा कहना.
या सगळ्या मागण्यांमध्ये, सगळ्या मागण्यांची जे लिस्ट तुम्ही सांगितली, यामध्ये ओबीसी जनगणना व्हावी ही मागणी नाही आहे.
आमचं असं म्हणणं आहे, पहिले जे केलेलं आहे ते तर सादर करा. 2011ला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की संसदेमध्ये गोपीनाथजी मुंडे, लालू प्रसाद, मुलायम सिंग यादव सगळ्यांनी मागणी केली की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, जाती जनगणना. केंद्र सरकारने मान्य केलं. मग केंद्र सरकारने 2011ला देशाच्या पातळीवर सामाजिक आर्थिक जाती जनगणना केली, त्याचा रिपोर्ट केंद्र सरकारने दडवून ठेवलेला. आमचं म्हणणं आहे, एवढा 2011ला सामाजिक आर्थिक जाती जनगणना देशाची झाली आहे, ती जर तुम्ही उजागर करत नाही आहे तर आमच्या मागणीचा काय मतलब आहे? आणि जे काही मागणी करणार आहे, जाती जनगणनाची मागणी आहे, परत शेवटी जाती जनगणना तपासावी लागणार आहे.
याचा परिणाम
तुम्ही जे कराल जाती जनगणना ती योग्य, आणि ही जी जाती जनगणना 2011ला झालेली आहे ते काय जाहीर तर करा, आम्ही तपासू ना योग्य होती की अयोग्य होती. का बरं दाबून ठेवलेली आहे? भीती वाटते का? ओबीसीची जनसंख्या कळली तर भीती वाटते का? ओबीसी बाबतीत देशामध्ये काय काय सुरू आहे त्या जाती जनगणनेतून बाहेर होईल याची भीती वाटते का केंद्र सरकारला?
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर त्याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसेल का?
बिलकुल. आम्ही पहिले सगळ्या राजकीय पक्षांना इशारा वजा निवेदन देणार आहोत आणि त्याच्यानंतर जे जे राजकीय पक्ष, आमचं तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे मंडल कमिशनच्या विरोधात कोणकोणते पक्ष होते त्या काळात, कोण रस्त्यावर आलं होतं, कोणी व्हीपी सिंग सरकारला पाडण्यामध्ये अविश्वासाच्या प्रस्तावामध्ये मतदान केलं होतं. ते तर आज डंक्याच्या चोटवर ओबीसी न्यायासाठी समोर येत आहे. ओबीसी मंचावर येऊन ओबीसी न्यायाच्या गप्पाही मारताय. तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल त्याचा. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये परिणाम आमचं हेही म्हणणं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक मागणी आहे त्याच्यामध्ये आमची की जात वैधता प्रमाणपत्र नाम निर्देशन पत्रासोबत जोडण्यात यावं.
त्याची सूट दिलेली आहे सरकारने. कायदा नाही आहे तसा. कायद्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेचे जे कायदे आहेत त्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, उमेदवाराच्या नामनिर्देशन पत्रासोबत जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. का? कारण की कोणीही प्रमाणपत्र सादर करतं. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मराठा, कुणबी हा सगळा वाद सुरू आहे. जातीचं प्रमाणपत्र सोपं आहे, पण जात वैधता प्रमाणपत्रासाठी जनसुनवाई घ्यावी लागते आणि त्या जनसुनवाईमध्ये वेगवेगळे पुरावे सादर करावे लागतात आणि त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र मिळते. ते जात वैधता प्रमाणपत्र नोकरीमधल्या, शिक्षणातल्या प्रवेशामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिनिधित्वाचा महत्वाचा आधार आहे. मग सरकार शिथिलता का देते? आमची मागणी आहे, याच्यात आहे, जात वैधता प्रमाणपत्र नाम निर्देशन पत्रासोबत आवश्यक करण्यात यावं.
तर संक्षिप्त मध्ये आता उद्या तुमचा काय कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा
उद्या आम्ही जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारींच्या मार्फत हे सगळे प्रस्ताव जे केंद्र सरकारच्या संबंधित आहे ते माननीय प्रधानमंत्र्यांसमोर सादर करणार आहोत आणि राज्य सरकार संबंधित जे काही प्रस्ताव आहे ते महामहिम राज्यपालांच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारला पाठवणार आहोत. त्याच्यानंतर सगळ्या विविध राजकीय पक्षांना, नेत्यांना आम्ही हे निवेदन देणार आहोत की जरा याच्याकडे लक्ष द्या, बाकीच्या गप्पा मारण्यापेक्षा याच्याकडे लक्ष द्या आणि खरंच तुम्ही ओबीसी न्यायाच्या पाठीशी असेल तर याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, कारण की शेवटी हे जाऊन तिथं बसतात, हे का घेतात? पेन्शन घेतात.
साहेब, ओबीसी आयोग आहे,
आणखीन एक महत्वाची मागणी आमच्यातून सुटली याच्यात की
ओबीसी आयोग आहे आपण
हो, राष्ट्रीय ओबीसी आयोग आहे ना, त्याचे अध्यक्ष अहिर आहे ना,
त्याच्यात आपण कधी मांडणी केली नाही का?
मागणी केली ना, तेच तर सांगितलं. पवार समाजाने 3 वर्षापासून मागणी केलेली की ओबीसी सूचीमध्ये राज्य ओबीसी सूचीतल्या पवार समाजाला केंद्रीय ओबीसी सूचीत सामील करा, होत नाहीये ना. मग करत काय आहे लोक? आमची एक महत्वाची मागणी सुटली याच्यातून की मंडल कमिशनच्या आंदोलनासाठी जे जे लोक जेलमध्ये गेले, आमचं म्हणणं आहे त्यांच्यासाठी पेन्शन योजना लागू करण्यात यावी.
तर म्हणजे ओबीसी आयोग जे आहे तेच ओबीसी लोकांचं ऐकत नाही असं म्हणणं झालं.
आता आपण काय म्हणणार, आता ऐकतच नाही ना.
ओबीसी राज्याचा पण नाही.
नाही तर त्यांनी सांगावं की ओबीसी न्यायासाठी ओबीसी आयोगाने काय काय केलं, त्यांनी एक श्वेतपत्र जाहीर करावं.
मग तुम्ही तो प्रस्ताव दिला पाहिजे की ओबीसी आयोग अगर जर का अगर ओबीसी साठी लढत नाहीये किंवा त्यांना न्याय देत नाही तर ओबीसी आयोग बंद करा.
बरखास्त करा, बरखास्त करा.
तर तुम्ही असं निवेदन दिलं आहे का?
कोणाला निवेदन देणार आहे? प्रधानमंत्रींना निवेदन द्यावं लागेल ना आम्हाला, त्यांना तर बरखास्त करायचं.
नहीं, अभी हाल ही में बबनराव तायडे ने ओबीसी मतलब पत्र परिषद दी थी अभी 2-4 दिन पहले, उनका गोवा में सम्मेलन है। आपको ऐसा लगता है कि ओबीसी में संगठनाएं अलग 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 लड़ाई लड़ रही है, इसलिए आपको न्याय नहीं मिल रहा? सबने एक होना चाहिए, एक मंच पे क्यों नहीं आते?
नहीं, देखो क्या अलग संगठना का।